नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला खेकड्याचा रस्सा दाखवणार आहे. आमच्या कोकणात त्याला कुर्लीसुद्धा म्हणतात. तर हे खेकडे खूप छान लागतात आणि चवच खूप अप्रतिम असते. पण जे पावसामध्ये जे भेटतात खेकडे म्हणजे कुर्ली, तर त्याची चव तर अप्रतिम असते. तर आता बाजारात गेल्यावर मुलं पाठी लागली, मुलं म्हणली मम्मी घे ना खेकडे, तर म्हणली घेऊया चला. तर थोडे घेतले, थोड्या प्रमाणातच घेतले, जास्त मी घेतलेले नाही आहे. तर आता ह्याला साफ करून घ्यायचे आहेत. तर हे बघा असे ना काढून घ्यायचे. तर आता हे मोठे डेंगे ना दोनच असतात, ते साईडला करायचे आणि हे छोटे छोटे जे असतात ना ते साईडला करायचे, ते आपल्याला मिक्सरला भरडून घ्यायचे. तर आता मी पहिले सगळं हे साफ करून घेते आणि स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. तर मी बघा जे मोठे असे ढेंगे असतात ना ते साईडला केले आणि मधला जो पोटाचा भाग असतो तो साईडला केला आणि बाकी छोटे जे ढेंगे आहेत ते एका बाजूला केले. हे मी मिक्सरला भरडून याचं पाणी काढून घेणार आहे. या पाण्यालाच खूप टेस्ट असते. तर आता मी हे सगळं स्वच्छ आधी धुवून घेतलेलं आहे चांगलं, ह्याची जी घाण वगैरे होती ती सगळी काढून घेतलेली आहे. आता मी हे मिक्सरला लावून पाणी थोडं घालणार आहे आणि पाणी घालून ह्याला वाटून घेणार आहे. तर वाटून घ्यायचं आहे. तर एक छोटं बाऊल घ्यायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि त्याच्यावर ह्याचं रस गाळून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता ही पिठाची जी चाळणी होती त्याच्यावरच मी हे असं गाळून घेते. तर थोडंसं अजून पाणी घालते आणि हे सगळं व्यवस्थित गाळून घेते. तर ह्याचं रस्स्यालाच खूप चव असते, त्याच्यामुळे पाणी ना जास्तीत जास्त ह्याचं करा आणि खूप छान लागतं. म्हणजे एक्स्ट्रा पाणी तुम्हाला वापरायची जास्त गरजच पडत नाही. तर मी असं थपथपीतच करणार आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्टसुद्धा नाही. तर खूप खेकडे तुम्ही सुकेसुद्धा असे करू शकता, पण ह्याला कसं जास्त मांस पण नाही आहे, छोट्या आकाराचे आहेत, त्याच्यामुळे मी रस्साच करणार आहे, कारण ह्याला रस्स्यालाच खूप चव लागेल. आता मी ना ह्याच्यासाठी वाटण करणार आहे. त्याच्यासाठी मी तवा ठेवला आहे चुलीवर आणि त्याच्यावर आपण तेल घालायचं आहे, कांदा घालायचा आहे. तर कांदा मी एक घेतला असा मोठ्या आकारात, त्याला उभा चिरून घेतला, त्याच्यामध्ये आलं लसूण घातलेलं आहे. तर 10-12 लसूणच्या पाकळ्या, 2-3 आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि थोडासा एक वाटीभर ओलं खोबरं घातलं आणि कोथिंबीर घालायची. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे, करपवायचं नाही. आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याचं वाटण, बारीक वाटण असं काढायचं आहे. तर खोबरं मी आता चांगलं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे काढून घ्यायचं, जरा थंड करायचं आणि ह्याला मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी आता खेकड्यांना फोडणी देऊनसुद्धा घेते. तर आता मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर तुम्हाला एक सांगते, लक्षात ठेवा की जेव्हा मातीचं भांडं आपण कुठे गॅसवर किंवा चुलीवर जरी ठेवतो ना, तर लगेच ना ते तुम्ही ठेवल्यानंतर ना ते जास्त असं गरम करायचं नाही, जर फुटू शकतं. लगेच तेल घालायचं आपण त्याच्यामध्ये आणि लगेच आपण कांदा वगैरे टाकायला घ्यायचा, नाहीतर मग ते भांडं फुटू शकतं. तर आता कांदा आणि तेल व्यवस्थित चांगलं मी घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित कांदा भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मसाले घालायचे. तर मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी घातले, घालायची तर घाला, नाही घातले तरी चालेल. malvani मसाला घातलेला, तर malvani मसाला 1.5 चमचा घातलेला आहे, कारण मुलं खाणार आहेत म्हणून एवढं तिखट मी केलेलं नाही आहे, थोडंसं तिखट केलेलं आहे. आणि थोडासा गरम मसाला पाव चमचा आता हे घालायचं आहे. आता याच्यामध्ये खेकडे घालून घ्यायचे. ते खेकडे आपल्याला जरासे आपण परतून घ्यायचे, कारण मसाला सगळा एकत्र लागला पाहिजे.
तर आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये घालायचे जे मगाशी वाटण करून ठेवलं होतं ना खोबऱ्याचं, ते आपल्याला घालायचं आहे. तर तुम्ही जास्त असं पाणी न वापरता सुकंसुद्धा खूप छान लागतं, पण त्यासाठी जरा मोठे खेकडे असले ना की अजून टेस्ट खूप छान लागते. तर या छोट्या खेकड्यांचा रस्साच खूप छान लागतो. तर आता मी वाटण पण घालून घेतलेलं आहे आणि आपण हे वाटण घालून व्यवस्थित हे वाटण पण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त असं काय तेल सुटेपर्यंत भाजायचं नाही, फक्त मसाला पूर्ण एकत्र लागला पाहिजे. आणि मसाला लागून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचे जे मगाशी छोट्या ज्या ढेंग्यांचं पाणी काढून ठेवलं होतं ना मी गाळून ठेवलेलं, ते आपल्याला घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला हा रस्सा किती पातळ पाहिजे ना त्या हिशोबाने, म्हणजे जास्तही पातळ करू नका, थोडाच करा, कारण कमी प्रमाणात आहे, जास्त असले तर थोडा वाढवू शकता. पण आता मी थोडंच करणार, मगाशी जो पाणी गाळून घेतलं तो, आणि थोडं अजून पाणी एक्स्ट्रा मी वापरणार आहे. तर कारण हे जरा थोडं शिजायला पण पाहिजे ना, तर 10 मिनटं 10-15 मिनटं शिजायला लागतंच. तर आता चांगलं असं मी घालून घेतलं, त्याच्यामध्ये झाकण लावायचं आहे आणि वाफ काढून घ्यायचे. तर झाकण लावून मी जरा 10 मिनटं वाफ काढून घेते. तर तुम्ही गॅसवर करा तर बारीक गॅसवर करायचा, चुलीमध्ये कसं कधी आग कमी होते जास्त होते त्या हिशोबावर आहे, पण चुलीची जी चव असते ते एक नंबर असते. आता हे व्यवस्थित मी 10 मिनटं जरा मी शिजवून घेतलेले आहे. आता हे खेकडे ना 10 मिनटं परतून झाल्यानंतर ना आपल्याला मी मगाशी मीठ वगैरे घातलेलं नाही आहे, तर आपण आता त्या मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ आपलं चवीनुसार, आधी कमीच घाला, वाटलं तर परत घालू शकतो मीठ. तर मीठ घालून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये घालायचे सोलं, कारण हा थोडाफार माशाचा प्रकार आहे, त्याच्यामुळे 1-2 सोलं तरी घालायलाच पाहिजे. आणि थोडंसं कोथिंबीर घालायची. तर आता हे चांगलं मी सगळं घालून घेतलं आहे. आता परत आपल्याला झाकण ठेवून ना ह्याला वाफ काढून घ्यायचे. तर मी 5-7 मिनटं अजून वाफ काढणार आहे, कारण बऱ्यापैकी शिजलेलं आहे, तर थोडं अजून तरी वाफ काढायला पाहिजे. तर मी 7-8 मिनटं चांगली अशी वाफ काढून घेते. तर मस्तपैकी असा कुर्लीचा रस्सो तयार आहे. बघा कलर अप्रतिम आहे. जर तुम्हाला सुकं बनवायचं असेल तर पाण्याचा वापर थोडा कमी करा आणि मस्तपैकी असा. आता ही कुर्ली छोटी असल्यामुळे लवकर शिजली गेली, जर मोठी असली तर जरा थोडासा टाईम लागतो. तर तयार आहे malvani पद्धतीमध्ये कुर्लीचा रस्सा. तर करून पहा, चव एक नंबर आहे आणि मस्त असं चुलीवरचं केल्यामुळे अजून अप्रतिम आहे. तर ही जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद मंडळी.